अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shree swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरली सुरुवात करते. मंडळीनो, आपणास माहिती असेल की आता लवकरच आपला कार्तिक महिन्याची समाप्ती होणार आहे आणि ती समाप्ती आपली म्हणजेच कधी होत असते तर आपले येणाऱ्या कार्तिक दर्श अमावस्या या दिवशी होत असते आणि त्याच्यानंतरच दुसऱ्या दिवसापासूनच आपल्या अतिशय पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. त्यामुळे यंदा आपली कार्तिकी दर्श अमावस्या कधी आहे, कारण की या दिवशी म्हणजे या महिन्यामध्ये कार्तिक महिन्यामध्ये 2 दिवस अमावस्या तिथी दाखवलेली आहे. त्यामुळे यंदा नेमकी कार्तिकी दर्श अमावस्या कधी आहे, कधी आपल्याला अमावस्येच्या दिवशी जे आपण काही उपाय तोडगे करतो किंवा काही गोष्टी करतो पितरांनी संबंधित असेल किंवा इतर काही, तर नक्कीच ते कधी करायचे आहेत याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओ देणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दिवशी म्हणजेच कार्तिकी दर्श अमावस्या असेल किंवा प्रत्येक महिन्यातली अमावस्या असेल, त्या प्रत्येक महिन्याच्या अमावस्या दिवशी आपल्या घरामध्ये महिलांना मी आवर्जून सांगेल की महिलांनो आवर्जून आपल्या घरामध्ये काही गोष्टी आहेत ज्या अतिशय महत्वपूर्ण आहेत, त्या गोष्टी आपल्या घरामध्ये या नक्की झाल्याच पाहिजेत. कारण की कसं आहे, एक काम दुसरं बाजूला ठेवा, पण ज्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या वेळेस सांगणार आहे त्या गोष्टी अमावस्या तिथी आली की त्या दिवशी आपल्या घरात झाल्याच पाहिजे आणि केल्याच पाहिजे प्रत्येक महिलेने आणि सोबत पुरुषांनी सुद्धा काही गोष्टी ते पण आपण केल्याच पाहिजेत, जेणेकरून आपल्या घरातला प्रखर पितृदोष हा नाहीसा होतो आणि सोबतच सर्व बाजूनी आपल्या घराची, घरातल्या कुटुंबातल्या व्यक्तींचीही भरभरून प्रगती होत असते. तर मंडळी, याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्यायचीच असेल तुम्हाला तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळी, सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया. आता बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यात अमावस्या तिथी असते आणि ती प्रत्येक अमावस्या तिथी खूप जास्त महत्वाची असते. अमावस्या तिथी जी आहे ती पितरांना समर्पित असते, त्याच्यामुळे आपल्याला या दिवशी पितरांशी संबंधित सुद्धा काही गोष्टी करायच्या असतात. पण सर्वप्रथम आपण बघूयात की यंदा कार्तिक दर्श अमावस्या ही कधी असणार आहे. तर मंडळी, यंदा कार्तिक दर्श अमावस्या ही 2 दिवशी दाखवलेली आहे. एक 19 नोव्हेंबर बुधवार आणि 20 नोव्हेंबर गुरुवार, या म्हणजेच परवा आणि त्याच्यानंतर गुरुवारी या 2 दिवशी आपल्याला अमावस्या तिथी दाखवलेली आहे. पण आता नेमकी अमावस्या तिथी कधी चालू होते, संपते आहे ते आपण सुरुवातीला पाहूया. तर कार्तिक दर्श अमावस्या प्रारंभ सकाळी बुधवारी 19 नोव्हेंबरला बुधवारी सकाळी 9:44 अमावस्या तिथी चालू होणार आहे आणि 20 नोव्हेंबरला गुरुवारी अमावस्या समाप्ती जी आहे दुपारी 12:17 म्हणजे एक 12:15 आपली समाप्ती होणार आहे. त्यामुळे आपल्याला बुधवारचा पूर्ण दिवस मिळणार आहे. आणि बघायला गेलं तर कॅलेंडरमध्ये 20 तारखेलाच अमावस्या तिथी दाखवलेली आहे, पण ती 19 तारखेला बुधवारीच तिची तिथी सुरू होणार आहे, अमावस्या तिथी लागून जाणार आहे. आपल्याला अमावस्या तिथीचा सकाळी 9:44 पासून ते पूर्ण दिवस मिळणार आहे आपल्याला जे काही आपल्याला गोष्टी करायच्या आहेत त्यासाठी अमावस्येच्या. आणि आपल्याला 20 तारखेची सकाळ म्हणजे सूर्योदय जो आहे ती अमावस्या तिथी पाहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला अमावस्या तिथी बघा इथे 20 नोव्हेंबरला दाखवलेली आहे, दर्श अमावस्या तिथी. त्यामुळे तुम्हाला कळालं असेलच की आपल्याला 20 तारखेचीच अमावस्या तिथी ही असणार आहे आपली सकाळी सूर्योदय पाहिल्यामुळे. पण आपल्याला जे काही उपाय, तोडगे, उतारे जे काही तुम्हाला करायचं असतं अमावस्या तिथीनिमित्त, ते सर्व काही तुम्हाला अमावस्या तिथी चालू झाली की त्या चालू झालेल्या तिथीपासून ते संपेपर्यंत तुम्ही सर्व काही करू शकता. कारण की भरपूर साऱ्या गोष्टी असतात जे आपल्याला या अमावस्या तिथीला दिवसभरात करायच्या असतात. तर आता हे तुम्हाला तिथी आणि प्रारंभ, समाप्ती सर्व काही कळालं असेल. आता येऊयात मेन गोष्टीकडे, जे म्हणजेच काय, तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या म्हणजे घरामध्ये प्रत्येक महिलेने काही गोष्टी करायच्या आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते, आता अमावस्या तिथी संपली, कार्तिक दर्श अमावस्या तिथी संपल्यानंतर दुसऱ्या दिवशीपासूनच म्हणजे 21 नोव्हेंबर पासून शुक्रवार आहे त्या दिवशी मार्गशीर्ष महिन्याच्या अति पवित्र महिन्याला सुरुवात होणार आहे. मार्गशीर्ष महिना आपणास माहिती आहे वैभव लक्ष्मीसाठी अतिशय प्रसिद्ध आहे. या महिन्यामध्ये दत्त जयंती सुद्धा असतो, सप्ताह असतो आपल्या स्वामी समर्थ महाराज दत्त जयंती निमित्त केंद्रामध्ये, सोबत घरी सुद्धा स्वगृही भरपूर जण गुरुजी पारायण करत असतात, विविध इतर सेवा सुद्धा करत असतात. सगळ्यात महत्वाचं 21 नोव्हेंबर पासूनच आपल्या मल्हारी मार्तंड maharashtraचे जे कुलदैवत आहेत आपले खंडोबा महाराज यांची षडरात्र सुद्धा चालू होणार आहे. सोबत 26 तारखेला चंपाषष्ठी सुद्धा आहे. इतरही काही महत्वपूर्ण सण या मार्गशीर्ष महिन्यात असणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिलेने आपला ही अमावस्या तिथी सुरू झाल्यापासून संपेपर्यंत आपल्या घरातला काना कोपरा स्वच्छ करायचा आहे. मी खरंच सांगते, ज्या वस्तू घरात लागत नाही त्या सगळ्या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत. फाटलेले कपडे असेल तर शिवून तुम्ही घालू शकता, शिवून घाला, नसेल तर तुम्ही टाकून द्या. तुम्हाला घालायचे नसेल पण घरात ढीग मांडून ठेवू नका. लहान मुलांचे पण असे काही कपडे असतात जे खूप छोटे झाले आहेत पण तसेच घड्या करून आपण ठेवत असतो, ते आपण त्यांना मुलांना येत पण नाही आणि कोणाला आपण देत पण नाही. तर त्या खरंच सांगते, कपडे छोटे झाले असेल लहान मुलांचे, चांगले असतील, त्याला काही फाटले नसेल, काही घाण लागली नसेल तर स्वच्छ धुवा आणि गरजवंत जे आहेत त्यांच्या लहान मुलांपर्यंत तुम्ही ते पोच करा. मी तर तसंच करते, मुलीचे कपडे लहान झाले की स्वच्छ धुवायचे करायचे आणि आमच्याकडे ज्या मावशी वगैरे येतात काही, तर त्यांच्या खरंच मुलांसाठी त्यांना मी स्वच्छ घड्या करून वगैरे ते कपडे देत असते. पण कसं असतं, उगाच अडगड घरात करून ठेवू नका आपल्या घरामध्ये. सोबतच आपल्या घरामधले जे काही कानाकोपरे स्वच्छ करायचं, जाळे जळमटे काढण्याकडे आधी लक्ष द्या. घरात धूळ साचते ते धूळ पण स्वच्छ करा. खरं तर रोज एक हात आपल्याला घरात मारावाच लागतो, एवढी धूळ आपल्या घरामध्ये असते. त्यामुळे सांगते, ज्यांना रोज जॉबमुळे किंवा इतर कामामुळे जमत नसेल त्यांनी नक्की सांगते, 15 दिवसातून एकदा तरी आपलं घर स्वच्छ करायलाच लागतं कानाकोपऱ्यासहित. कारण की ज्या घरामध्ये अलक्ष्मी असते, अस्वच्छता असते, त्या घरामध्ये कधीच म्हणजे अखंड लक्ष्मी नांदत नाही. माता लक्ष्मी त्या घरामध्ये कधीही प्रवेश करत नाही. म्हणून आधी आपलं घर स्वच्छ करण्याकडे सगळ्यात म्हणून पहिला महत्वाचा पॉईंट सांगितलं की आपलं घर स्वच्छ करा. तुटलेले फुटलेले कप असतील, दांडे तुटलेले कप असतात बघा, ते तसेच कप युज करत, ते कप वापरायचे नाही. त्याला काहीतरी तडा गेला असेल कपाला, तो पण वापरायचा नाही. स्टीलचे डबे झाकण असेल त्याला चिरा पडलेला असतात तरी सुद्धा आपण वापरतो, पण ते झाकण चेंज करून घ्या वाटलं, पण तसे झाकण सुद्धा वापरायचे नाही.
बंद पडलेले घड्याळ असतील, यंत्र असतील तर ते दुरुस्त होतं दुरुस्त करून घ्या, पण तशी बंद पडलेली घड्याळ, यंत्र हे आपल्या घरात ठेवायचे नसतात. हे सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रानुसार आपल्याला चांगलं नाही आहे, ते सुद्धा आपल्याला बदलायचं आहे, टाकून द्यायचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या जो मेन डोर आहे त्याच्या बाजूला जे चप्पल स्टँड आहे बघा, घरामध्ये असतात 2 किंवा 3 किंवा 4 माणसं असतात, पण प्रत्येकाचे 4-4 जोड तिथे साठलेले असतात. काही काही ते असे चपला किंवा बूट असतात जे आपण वापरत सुद्धा नाही, पण तसेच धूळ खात तिथे पडलेले असतात. आता म्हणजे लक्ष सुद्धा जात नाही. जी रोज वापरतो चप्पल तीच चप्पल रोज घालतो आपण आणि त्या बाकीच्या चप्पलांकडे लक्ष पण जात नाही. जर स्वच्छ आहे, चांगले आहे, तुम्हाला वापरायचे नसेल तर कोणाला देऊन टाका स्वच्छ पुसून वगैरे. जर तुम्हाला ठेवायचेच असतील, नंतर वापरायचे असेल तर त्याला स्वच्छ वगैरे करून पिशवीमध्ये, खोक्यामध्ये पॅक करून आपल्या घरामध्ये एका जागेवर तुम्ही स्वच्छ ठेवू शकता. पण उगीचच फापट पसारा त्या स्टँडवर मांडू नका, चपलीच्या स्टँडवर. कारण कसं आहे, आपल्या घरात जी लक्ष्मी प्रवेश करते ती मेन डोर मधूनच येत असते, प्रवेशद्वारातूनच येत असते. कुठल्याही खिडक्या, कुठल्याही ड्राय बाल्कनी दरवाजातून किंवा गॅलरीतून ती येत नाही. तर प्रवेशद्वारच स्वच्छ नसेल तर घरामध्ये तिथूनच रया कळते की घरामध्ये काय स्वच्छता असेल तुमच्या. म्हणून आपला प्रवेशद्वार असेल, चप्पल स्टँड सुटसुटीत आणि व्यवस्थित असावं. जेवढं लागतं तेवढंच तिथे ठेवा, बाकीचे कोणाला तर देऊन टाका, नसेल तर घरात स्वच्छ करून एका बॉक्समध्ये पॅक करून तुम्ही ठेवू शकता. ते आपल्याला सांगितल्याप्रमाणे घराची काना कोपऱ्याची पूर्णपणे काटेकोर स्वच्छता करायची आहे आपली. जाळी जळमट सहित सगळं काही जे काही धुवायचं असेल, बेडशीट बदलायचं, ते सगळं काही तुम्ही त्या दिवशी करू शकता. ते झालं. आता येऊयात दुसरी गोष्ट म्हणजे आता आपला प्रवेशद्वार आहे आपल्या घराचा, आपल्या फ्लॅटचा असेल, बंगल्याचा असेल, जे काही असेल, आपल्या वास्तूचा जो काही प्रवेशद्वार आहे तो पण स्वच्छ करायचा आहे. पाणी घ्यायचं थोडंसं, त्याच्यामध्ये हळद, मीठ टाकायचं, गोमूत्र टाकायचं, ते पाणी मिक्स करायचं. यामध्ये कपडा भिजवून आपल्याला पूर्ण मागून पुढून स्वच्छदार करायचं आहे आपल्याला. सगळीकडून आपला उंबरा असेल, चौकट असेल, ते सगळं स्वच्छ पुसायचं, त्या पाण्यानेच पुसायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला समोरचं अंगण पण झाडून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला उंबऱ्यावरती आपल्या हळदीचं लेपन करायचं आहे. सगळ्यांना माहिती आहे हळदीचं लेपन कसं करायचं असतं, परत सांगते. थोडंसं वाटीमध्ये हळद घ्या, त्यामध्ये गोमूत्र टाका आणि थोडं मध्ये त्याच्यामध्ये पाणी मिक्स करा, किंवा तुम्ही थोडंसं गंगाजल असेल ते पण टाकू शकता, ते पण टाकलं तर अतिशय उत्तम. ते टाकायचं आहे, मिक्स करायचं आहे, थोडं लपथपीत बनवायचं तो लेप आणि आपल्या उंबऱ्यावरती तो पूर्णपणे ते आपले जे पावलं असतात लक्ष्मी ते सोडून सगळीकडे चारी बाजून आपल्याला ते फिरवा, चौकटीला नाही, फक्त उंबऱ्यावरती आपल्याला ते हळदीचं लेपन करायचं आहे. ते केल्यानंतर रांगोळी वगैरे काढायची आहे, दारावर स्वस्तिक काढायचं आहे, शुभ लाभ लिहायचा आहे आणि आपल्या उंबऱ्याचं पूजन या दिवशी आपल्याला करायचं आहे. अतिशय महत्वपूर्ण असतं उंबऱ्याचं पूजन असेल, प्रवेशद्वार स्वच्छ करणे असेल, सगळं काही महत्वाचं आहे. कारण की नकारात्मक ऊर्जा अमावस्या दिवशी आपणास माहिती असेल वाईट शक्तीचा प्रभाव खूप जास्त प्रमाणात या दिवशी असतो, पौर्णिमा असेल किंवा अमावस्या तिथी असेल. त्यामुळे या दिवशी आवर्जून आपलं घरावरती प्रवेशद्वार स्वच्छ ठेवावा, स्वस्तिक काढावं मेन डोअरवरती आणि उंबऱ्यावरती लेपन करून त्याचं पूजन नक्की करावं, कारण की याच्यामुळे आपल्या घरात कुठलेही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, वाईट शक्ती देखील प्रवेश करत नाही, घराला कुठला वास्तुदोष बाधा सुद्धा होत नाही. म्हणून सांगते आहे, नक्कीच शनिवार असेल, अमावास्या असेल, पौर्णिमा असेल, विशिष्ट तिथी असेल, या गुरुवार आहे, या प्रत्येक सणावाराला तुम्ही हळदीचं लेपन आपल्या उंबऱ्यावर करायला विसरायचं नाही आहे. ते झाल्यानंतर आता आपल्या घरातली जी काही लादी आहे बघा, फरशी आहे, ती सुद्धा आपल्याला घरातली असेल, दुकान असेल, बुटीक असेल, हॉटेल असेल तुमचं, तिथली सुद्धा लादी, तिथले सुद्धा जाळे जळमटे तुम्हाला काढायचे आहेत. कारण की उद्योगधंदा जिथून आपल्या घरात लक्ष्मी येते आहे, आपलं पोट भरते आहे, ते सुद्धा व्यवसाय उद्योगधंदा सुद्धा स्वच्छ पाहिजे, तरच तिथे सुद्धा अखंड लक्ष्मी आणि भरभरून गिराईक तिथे येत असतात. म्हणून दुकान असेल, बुटीक असेल, काही हॉटेल असेल, ते सुद्धा तसंच घराप्रमाणे ते पण स्वच्छ करायचं आहे आपल्याला. त्यामुळे हॉटेलचे आपल्या दुकानाची असेल किंवा तुमच्या घरातली असेल, लादी पुसताना त्या पाण्यामध्ये सुद्धा गोमूत्र, खडे मीठ असेल तर खडे मीठ किंवा साधं मीठ टाका, हळद टाका, त्याच्यात मिक्स करायचं आणि त्या पाण्याने पूर्ण लादी स्वच्छ करायची आहे. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा खरंच खूप प्रमाणात कमी होते, घरामध्ये वादविवाद कमी होतात, नकारात्मक विचार येण्याचे कमी होतात आणि बघायला गेलं तर घरामध्ये किरकिर सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला हे सर्व काही करायचं आहे. त्यानंतर येतं ते म्हणजे आपला जो काही ओटा आहे तो स्वच्छ करायचा आहे. गॅस शेगडी याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. गॅस शेगडी या दिवशी नक्कीच आपल्या रोज आपण स्वच्छ करतो, पण या दिवशी नक्कीच आपण काळजी घ्यायची आहे की गॅस शेगडी सुद्धा स्वच्छ असावी आणि स्वच्छ करून त्याचं पूजन आपल्याला करायचं आहे. हळद, कुंकू, फुल, धूपदीप दाखवायचा आहे, कारण की गॅस जवळ, त्या अग्नीजवळ आपली अन्नपूर्णा मातेचा वास असतो. म्हणून आपल्या घरात जे काही धनधान्य येतं, आपण जो काही किराणा भरतो असेल, धान्य असेल, ते सुद्धा घरामध्ये अखंड टिकावं. कारण की अशी खूप कुटुंब आहेत ज्यांच्या महिना अखेरीसपर्यंत सगळं काही किराणा संपून जातो, घरात धान्य टिकत नाही, अन्न टिकत नाही आणि केलेलं अन्न सुद्धा चव लागत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, गॅस शेगडी अशा विशिष्ट तिथीच्या वेळेस किंवा शुक्रवार असेल, अमावास्या असेल, पौर्णिमा असेल, सणवार असेल, त्यावेळेस गॅस शेगडी स्वच्छ पुसायची, तिची पंचोपचार पूजा अर्चा करायची, स्वस्तिक काढा किंवा 5 हळदीचे कुंकाचे टिपके काढा, अक्षदा वगैरे वाहून तिची पूजा करा आणि तिथे प्रार्थना करा की अन्नपूर्णा माते सदैव माझ्या घरात तुझा वास असू दे, माझं घर धनधान्याने भरलेलं असू दे, जे काही घरात धनधान्य येत आहे ते पण घरात टिकू दे आणि आलेला अतिथी कधीही माझ्या घरातून उपाशी जाऊ नको देऊ, अशी तिथे प्रार्थना तुम्हाला करायची आहे. अशाच प्रकारे तुम्हाला तिथे ती पूजा करायची आहे. ते झाल्यानंतर आता ज्याप्रमाणे आपण अमावस्या तिथी आहे म्हणून कानाकोपरा घरात स्वच्छ केला, सगळं काही केलं, प्रवेशद्वार स्वच्छ केलं, आता मग येतो आपण कुठे, तर आता काय करायचं आहे, आता अमावस्या तिथी म्हटलं तर आपली पितरांना समर्पित अमावस्या तिथी असते, त्यामुळे या दिवशी पितरांची सेवा करणे कर्मप्राप्त आहे. तर या दिवशी काय करायचं, या दिवशी घरामध्ये घरातल्या कर्त्या पुरुषांनी जर आपल्या मिस्टरांचे आई वडील, तुमचे सासू सासरे, महिलांनो तुमचे सासू सासरे जर नसतील किंवा सासरे नसतील किंवा सासू नसेल, दोन्हीपैकी एक, किंवा आणि तुम्हाला काय करायचंय, घरातल्या कर्ता पुरुषांनी आपल्या गेलेल्या वारलेल्या आई वडिलांच्या प्रित्यर्थ घरामध्ये हवन करायचं आहे. त्याला म्हणतात की बाबा पित्राचं हवन ते घरामध्ये झालंच पाहिजे. जर हवन करणं शक्य नसेल, कसं करावं माहिती नसेल तर काय करायचं, सरळ सरळ आपण दक्षिण दिशा आपल्या घरामध्ये जिथे ज्या दिशेला येते दक्षिण दिशा, आपला फ्लॅट असेल, बंगला असेल तर तिथे उभं राहायचं आणि दक्षिण दिशा कुठे आहे ते बघायचं. त्या दिशेला तोंड करून तुम्हाला काय करायचं आहे, आसन घ्यायचं. आसनावरती बसून तुम्हाला आपली नित्यसेवेची पोथी असेल बघा तुमच्याकडे, तर त्या नित्यसेवेच्या पोथीमध्ये पितृदुष्टीकारक स्तोत्र, पितृस्तुतीकारक स्तोत्र हे आहे. तर आणि ते तुम्हाला स्तोत्र जे पितरांचे दिलेले आहेत नित्यसेवेच्या शेवटच्या पानावरती आहेत बघा पितृसेवा, तर ते सगळे स्तोत्र मंत्र तुम्हाला हात जोडून दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला म्हणायचे आहे. तर नक्कीच ही सेवा देवपूजेच्या अगोदर तुम्हाला करायची आहे, हात जोडून म्हणायचे. आणि अजून एक सांगते, पुरुषांनी तर करायचं आहे, पुरुषांना सकाळी सकाळी वेळ नसेल, लवकर जायचं असेल कामाला, तर घरातल्या महिलांनी जरी ही सेवा केली, वाचन केलं किंवा हवन करू नये पण वाचन जर केलं, पितृदुष्टीकारक स्तोत्र, पितृस्तुतीकारक स्तोत्र असेल, जे काही स्तोत्र आहेत पितरांचे ते जर पठण केले दक्षिण दिशेला तोंड करून हात जोडून डोक्यावरती पदर किंवा ओढणी घेऊन, तर खरंच सांगते खूप जास्त ते प्रभावी ठरतं पितरांसाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. कारण की आपल्याला महिलांना माहेर आणि सासर दोघांकडचे सुद्धा आपल्याला पितृदोष असतात, त्याच्यामुळे आपल्याला खूप जास्त सेवा करणं क्रमप्राप्त आहे. असं नाही की घरातल्या कर्त्या पुरुषांनीच करावं, त्यांना काय एका त्यांच्या घरचाच फक्त पितृदोष असतो, पण महिलांना माहेर आणि सासर दोन्हीकडचा पितृदोष लागू शकतो. म्हणून सांगते आहे की मिस्टरांना नाही जमलं तर तुम्ही तरी नक्कीच हे स्तोत्र पठण करायला विसरायचं नाही आहे. आता आमच्या घरामध्ये प्रत्येक अमावस्येला माझे मिस्टर हवन करतात म्हणजे करतातच, आणि रोज फक्त ते दक्षिण दिशेला तोंड करून आंघोळ झाली की फक्त पठण करतात. पण अमावस्या तिथी असलं की आम्ही हवनाला खूप जास्त प्राधान्य देतो. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता येतो हातपाय धुवायचे. पितृसेवा झाली की हातपाय स्वच्छ धुवायचे. पितरांचं आसन वेगळंच ठेवायचं, ते आसन देवाला वापरायचं नाही. पितरांची जर एखादी जपमाळ तुम्ही केली एखाद्या माळेवर, तो ती जपमाळ सुद्धा वेगळी ठेवायची, ती आपल्या नित्य सेवेला कुठल्या देवाच्या इष्टदेवतेच्या सेवेला ती वापरायची नाही. आता ते झाल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे. ते झाल्यावरती काय करायचं आहे आपल्याला, आपले आता जे काही देवघर आहे आपण आता पूजा करणार आहोत, तर नक्कीच अमावस्या तिथी आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून मार्गशीर्ष महिना सुरू होतो आहे. त्यामुळेच काय करायचं आहे आपल्याला, आपलं देवघर सुद्धा स्वच्छ कानाकोपरा काढून, पायऱ्या वगैरे असेल तर पायऱ्या काढून घ्या, पूर्ण कानाकोपरा स्वच्छ करा, थोडंसं पाण्यात गोमूत्र मिक्स करा आणि पूर्ण देवघर स्वच्छ करायचं आहे आपल्याला. आणि या दिवशी अमावस्या तिथी किंवा पौर्णिमा असेल त्या दिवशी नक्कीच आवर्जून आपल्या देवघरातले देवघर जी देव जी आहेत, आपले इष्टदेवता आहेत, स्वामींची मूर्ती असेल ते असेल, तर ते सगळं स्वच्छ करायचं आहे. तुम्ही ज्याने स्वच्छ करता देव त्याने स्वच्छ करा, पण नक्कीच या दिवशी देवांची सुद्धा स्वच्छता झाली पाहिजे आपली. त्यामुळे नक्कीच या दिवशी वेळ काढून लवकर उठून आपल्याला हे सर्व कामं करायची आहेत. आणि देव स्वच्छ झाल्यावरती त्यांच्या जागेवर त्यांना ठेवायचं आहे. त्यांची देवपूजा वगैरे झाली की या दिवशी आपल्याला काय करायचं, आता आपण नक्कीच अमावस्या तिथी आहे तर नक्कीच आपल्याला या दिवशी अजून एक गोष्ट करायची म्हणजेच काय, दुपारी ठीक 12 वाजता किंवा 12च्या अगोदर आपल्याला काय करायचं, घरातल्या कर्त्या पुरुषांनी काय करायचं आहे, पितरांच्या नावाने दान करायचं आहे. या दिवशी प्रत्येक अमावस्येला दान करावं, त्याला म्हणतात हिरण्यदान. हे आपल्या केंद्रातून मार्गदर्शन मिळालं आहे म्हणून सांगते आहे, आम्ही सुद्धा करतो म्हणून मी तुम्हाला सांगते आहे की दुपारी ठीक 12 वाजता किंवा 12च्या अगोदर घरातल्या कर्त्या पुरुषांनी काही खायचं प्यायचं नाही आहे, चहा नाही, काहीच नाही, तर न खाता पिता आंघोळ वगैरे झाली, सगळ्यातले घरातले आपले पितृदुष्टीकारक स्तोत्र वगैरे पठण करून झालं की आपल्याला 12 किंवा 11:45 वाजता आपल्या जवळ मंदिर वगैरे असेल, एखादे पुजारी वगैरे राहत असेल तर त्यांच्याकडे जायचं आहे. काय घेऊन जायचं आहे घरातल्या कर्त्या पुरुषांनी, तर आपल्याला 11 रुपये किंवा यथाशक्ती तुम्हाला जेवढे दान करायचे आहेत पैसे, 11 रुपये, 51, 21, 101, 151, तुम्हाला जेवढे शक्य तुम्ही ते यथाशक्ती ती दक्षिणा घ्यायची आहे. 1.25 पावशेर पेढे घ्यायचे आहेत आणि एक जानवं जोड घ्यायचं आहे. या 3 गोष्टी तुम्हाला पुजारीला दान करायचं आहे. तिथे गेल्यावर तिथे ते दान करायचं, त्यांचे पाया पडायचे पुजारीच्या आणि तिथून प्रसाद त्यांच्याकडून तो घ्यायचा नाही. सरळ घरी यायचं, हातपाय धुवायचे, स्वामींना मुजरा करायचा आणि मग तुम्ही काहीतरी खाऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे हिरण्य दान देखील या दिवशी करायचं आहे. आणि अजून एक सांगते मी, अमावस्या तिथी आहे तर या दिवशी घरामध्ये कुठल्याही प्रकारचा रात्री असेल संध्याकाळी असेल कुठल्या प्रकारचा मांसाहार करू नका, कुठल्या प्रकारचं पुरुषांनी व्यसन करू नका. खरंच सांगते, या दिवशी कुठल्याही प्रकारच्या गोष्टी करू नका, खूप वाईट आहेत आणि त्याने दोषच तुम्हाला लागतात. प्रखर पितृदोष तुमचा अजून वाढत जातो कमी होण्यापेक्षा. आणि अजून एक सांगेल सगळ्यात महत्वाची स्वच्छताची म्हणजे काय, तर आता दिवाळी संपल्यानंतर भरपूर जणांच्या घरामध्ये नॉनव्हेज हे होतं बघा, आठवड्यातून 2-3 वेळेस होतं. पण आता मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार खूप महिला करतात, पुरुष देखील करत असतात. दत्त जयंती आहे, चंपाषष्ठी आहे, षडरात्र आहे स्वामी आपल्या खंडोबा महाराजांची, भरपूर काही पवित्र सण आहेत आणि वर्षाचे अखेरले हे सण आहेत आपले. त्यामुळे मनोभावे श्रद्धेने आपल्या वर्षाचा शेवट आपला खूप छान पद्धतीने सेवेने करायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातलं जे काही फ्रीज आहे ते सुद्धा स्वच्छ करा. घरात जर अमावस्या तिथीच्या अगोदर किंवा अमावस्येला तुम्ही घरातले जे काही म्हणजेच मार्गशीर्ष महिना सुरू होण्याच्या अगोदर आपण घरातलं फ्रीज जे आहे का स्वच्छ करा म्हणते. खूप जणांच्या फ्रीजमध्ये नॉनव्हेज ठेवलेलं असेल, अंडी ठेवली असेल, काही ठेवलं असेल ते सुद्धा काढून टाका. फ्रीज एकदम चकाचक करा, स्वच्छ करा. आणि मी तर खास जोडून विनंती करेल, नॉनव्हेज तर कधी खाऊच नका स्वामींची सेवा करत असाल तर. पण मार्गशीर्ष महिना आहे, अतिशय पवित्र सण या महिन्यामध्ये असणार आहे, त्यामुळे पूर्ण मार्गशीर्ष महिना घरामध्ये नॉनव्हेज होणार नाही, व्यसन होणार नाही, अपशब्द, भांडण, तंटे या गोष्टी होणार नाहीत, याचा नक्कीच काळजी घ्या. कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपणास माहिती आहे वैभव लक्ष्मी सगळ्या घरांमध्ये ती फिरत असते आणि जर भ्रमण चालू असतं आणि तुम्हालाही वाटत असेल की वैभव लक्ष्मीचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळावा तर नक्कीच मार्गशीर्ष महिना खूप अतिशय काटेकोरपणे व्यवस्थितपणे नियम घेऊन तुम्ही तो पाळा. तर अशा प्रकारे तुम्हाला भरपूर अशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. अजून आपले 1-2 व्हिडिओ येतील याच्यावरती की अजून काय गोष्टी करायच्या आहेत, काय नाही करायच्या आहेत, नक्की सांगेल मी. पण आज जी काही माहिती सांगते नक्कीच महिलांनो काळजीपूर्वक तुम्ही खरं सांगते ती सगळी काही अवलंबा आणि तसेच प्रत्येक अमावस्या तुम्ही त्या गोष्टी करत चला. अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shree swami samartha.